नमस्कार, जय महाराष्ट्र. बघूया आजच्या विशेष बातम्या. नियमाचे काटेकोर पालन नगरपालिकेच्या निवडणुकीच्या दरम्यान करावे, निवडणूक सहाय्यक निर्णय अधिकारी सुरेश थोरात यांनी केले आवाहन. नगर परिषदेत सार्वत्रिक निवडणूक कार्यक्रम जाहीर झाला असून नगरपालिका निवडणुकीच्या दरम्यान नियमाचे काटेकोर पालन करण्याबाबत माहिती सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी सुरेश थोरात यांनी नगर परिषद हॉलमध्ये घेतलेल्या पत्रकार परिषदेत दिली. निवडणूक आयोगाने निश्चित केल्यानुसार दहा ते सतरा नोव्हेंबरच्या दुपारी दोन वाजेपर्यंत नामनिर्देश पत्र वेबसाईटवर भरता येणार आहे, तर नामनिर्देश पत्र नगरपालिका कार्यालयात दाखल करता येतील. वैधरित्या नामनिर्देशित उमेदवाराची यादी अठरा नोव्हेंबर रोजी सकाळी अकरा वाजेपासून करण्यात येणार आहे. नामनिर्देश पत्र मागे घेण्याचा अंतिम एकोणतीस ते एकवीस नोव्हेंबरला दुपारी तीन वाजेपर्यंत राहणार आहे. वैधरित्या नामनिर्देशित केलेल्या उमेदवाराची यादी प्रसिद्ध झाल्याच्या तारखेपासून तीन दिवसाच्या आत जिल्हा न्यायाधीशाकडे अपील करता येईल. निवडणूक चिन्ह नेमून देणे व अंतिमरित्या निवडणूक लढणाऱ्या उमेदवाराची यादी सव्वीस नोव्हेंबर रोजी प्रसिद्ध करता येईल. मतदान दोन डिसेंबर रोजी सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाचपर्यंत घेण्यात येणार असून मतमोजणी व निकाल तीन डिसेंबरच्या सकाळी दहा वाजेपासून सुरू होणार आहे. मतमोजणी नगर परिषद नवीन इमारतीच्या सभागृहामध्ये होणार आहे. निवडणुकीकरिता महिला मतदानाची संख्या चौदा हजार चारशे बेचाळीस तर पुरुष मतदानाची संख्या चौदा हजार आठशे चौऱ्याऐंशी, एकूण एकोणतीस हजार तीनशे सव्वीस एवढी आहे. नगराध्यक्ष जनतेतून थेट निवडल्या जाणार आहे. त्यावेळी प्रभारी प्रशासक व मुख्य अधिकारी सुप्रिया चव्हाण व कर्मचारी हे उपस्थित होते. मी A P news महाराष्ट्रासाठी पूजा कायंदे.
सव्वीस तारखेला आपलं चित्र स्पष्ट होईल कोण कोण उमेदवार आहे.
समोर आपण तिथे निवडणूक चिन्ह वाटप करणार आहोत दुपारचं. मग त्यानंतर एक दोन दिवसांनी मतपत्रिका छपाई, मशीन सिलिंग वगैरे ह्या गोष्टी होतील. दोन डिसेंबरला मतदानाचा दिनांक आहे. सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाच पर्यंत मतदान होईल आणि तीन डिसेंबरला सकाळी दहा वाजल्यापासून आपण मतमोजणी करणार आहोत. मतदानासाठी आपण दहा केंद्र या ठिकाणी स्थापन केलेले आहेत आपल्या देऊळगाव राजा शहरामध्ये. त्याची आपली मतदार यादी पण आणखी याच म्हणजे नगर परिषदेच्याच बिल्डिंगमध्ये वरच्या म्हणजे दुसऱ्या मजल्यावर जो हॉल आहे त्या ठिकाणी घेणार आहोत. त्याच्या बाजूला स्ट्रॉंग रूम असेल. साहित्य वाटप वगैरे सगळं आपलं इथेच होईल. खालच्या ग्राउंड फ्लोअरला साहित्य कलेक्शन पण इथेच होईल.